माझ्या कामगारांनी जी मेहनत घेतली आणि माझ्या पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली, त्याचा आज खरंच मला आज सोनं झाल्यासारखं वाटतोय. कारण की आज आपण हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेतर्फे 350 लोकांना आज भांडी किट वाटप केली आहे. खरोखर माझ्या पदाधिकाऱ्यांचा आणि माझ्या बहिणींचा, सगळ्यांचं मी कौतुक करावं तेवढं कमी आहे. तसंच आपण आज मेडिकल कॅम्प पण ठेवलेला होता. त्या मेडिकल कॅम्पमध्ये 20,000ची टेस्ट फ्री आहे. तसेच त्यांना काही आजार आढळला आता ते पूर्णपणे हॉस्पिटल त्यांना फ्री आहे कामगारांसाठी. आज आपण जे भांड्याची किट वाटप केलेली आहे, ती किट साधारणतः एक 10,000 रुपयाची किट आहे. ती कामगारांना पूर्णपणे फ्री दिलेली आहे आपण आज. आणि खरोखर आज मला भरपूर आनंद झाला. तो आनंद माझ्या गगनात मावेना आज की आम्ही जी मेहनत घेतली 6 महिन्यांनी, ते आज आम्हाला त्याचं फळ भेटलं. आता आपला दुसरा कॅम्प लगेच एक 10-12 दिवसानंतर लागणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण कॅम्प लावणार आहे. असे 350 लोकांना दिलं आहे. आणि किटमध्ये पूर्ण संसार उपयोगी सामान आहे. टोटल टोटल जे काय लागतो आपल्या संसाराला ते पूर्ण सामान त्याच्यामध्ये. नवीन संसार कोणी जर उभं केला आता त्याच्यावर त्याचा पूर्ण संसार उभी राहू शकतो, एवढे सामान आहे त्याच्यामध्ये.
ज्या ठिकाणी संघटन असतं ना, त्या ठिकाणी काम करायला खूप सोपं असतं. परंतु असंघटित कामगारांना एकत्र करून, त्यांचं संघटन करून त्यांना कुठून कुठून शोधावं लागतं याची कल्पना मलाही आहे. आणि दादांनी जे काही काम केलं ना, ते खूप कौतुकास्पद आहे. महाराष्ट्रासाठी आमचे देवाभाऊ आहेत आणि कामगारांसाठी आमचे राणादादा आहेत. त्यासाठी त्यांचं मनापासून मी कौतुक करते आणि त्यांना असंच कार्य करत राहावं त्याच्यासाठी एक मी बहीण म्हणून त्यांना शुभेच्छा देते.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी एकता कामगार संघटनेचा अध्यक्ष जरी असलो तरी आज पूर्ण पूर पाठिंबा आपला राणा शेठला आहे. आणि ही हक्काची मजदूर संघटना ही आपण भरपूर किट झालेले आहे, भरपूर कॅम्प झालेले आहेत, पण असा भव्य दिव्य कॅम्प हा पहिला आहे. आणि राणा शेठ याच्या पुढे करत राहतील आणि त्यांच्या पूर्ण त्यांच्या टीमसोबत आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत, त्यांच्या मागे आहोत. आणि असे भांड्याचा किट, हा पहिला भांड्याचा किट आहे, आता पेटी ही पेटीचा किट आहे आणि कामगारांच्या मुलाला स्कॉलरशिप, मुलीच्या लग्नासाठी पैसे जे काय आहेत ते सर्व राणा शेठच्या माध्यमातून मिळत आहेत. आणि राणा शेठ एवढं भव्य दिव्य काम करत आहेत, त्याबद्दल आमचा एकता कामगार संघटनेचा पूर्ण अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्यांचा सत्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या माध्यमातून आपण जो उपक्रम राबवला आहे, या ठिकाणी गृहवस्तूची वाटप केली आहे. आज आम्ही जेमतेम झाले 8 ते 10 महिने संघटना स्थापन करून सनी आज आमच्या गोरगरीब कामगारांना जी गृहवस्तू वाटप केली आहे, एवढा आनंद वाटला की कारण आमचा जो आनंद बघूनच आमच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व कामगारांना त्यांच्या चेहऱ्यावरती एकदम उजाला वाटतोय. मी हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्याचे खूप खूप अभिनंदन करतो आणि गोरगरीब कामगारांनी जे साथ देणं लावले आपल्या संघटनेला, जो पाठिंबा देतात गोरगरीब कामगार एकत्र येऊन सनी आम्ही असेच हजारोच्या संख्येने येऊन सनी इथून पुढे काम करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.